ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी निघालेल्या 27 महिलांची उष्माघाताने प्रकृती खालावली आहे. सध्या उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान सदर लॉंग मार्च गुरुवारी 8 फेब्रुवारी रोजी दुपारी सोनाळे गावच्या हद्दीत पोहोचला असता उष्माघाताने 27 महिलांची प्रकृती अचानकपणे खालावली. दरम्यान तुर्तास रुग्णवाहिकांमधून चक्कर येऊन बेशुद्ध अवस्थेतील सर्व महिलांना भिवंडीतील इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. 7 फेब्रुवारी रोजी सदर पदयात्रेचे शहापूर येथील विश्रामगृहातून बुधवारी सकाळी 9:30 वाजता सुरू होऊन दुपारी वाशिंद येथे भोजन करून विश्रामानंतर रात्री पडघ्यात वास्तव्य केलं. त्यानंतर पुन्हा गुरुवारी 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता पदयात्रा सुरू झाली. त्यानंतर पदयात्रा भिवंडीतील सोनाळे येथे रवाना झाली. परंतु उष्माघाताच्या कहराने 27 महिलांना अचानकपणे चक्कर येऊन अस्वस्थ वाटू लागलं. तर दम लागल्यानं यातील 4 ते 5 महिलांची प्रकृती चिंताजनक झाली होती. त्यानंतर तात्काळ सर्व महिलांना रुग्णवाहिकांमधून इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात येऊन उपचारानंतर सर्व महिलांना रुग्णवाहिकांमधून इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात येऊन उपचारानंतर सर्व महिला सुस्थितीत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तर मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतरच हा लॉंग मार्च शांत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.